स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिक जन्म. शाहिराने आपली दुसरी बारी उत्कृष्टरित्या या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे बुवा. मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा म्हणतात की प्रेमाच्या गवळणी गायच्या बुवा, सिंगल बारीत का त्या ठिकाणी पण बुवा ती गवळणच असते आणि इथे सुद्धा गवळणच गायली मी. तुम्हाला जमत नाही ते सांगा ना. हा, आणि लोकांना काय म्हणताय, आवडलं तर टाळ्या वाजवा. हे लोकांना आपण द्यायला लागतं तेव्हा ते मिळतं. हा, कारण कलाकार म्हणून बुवा जगायचं असेल तर स्वतःचा हमपणा पहिला सोड. हे मागं सुद्धा सांगितलं. तुला जो गर्व आहे ना, गर्वाची बाधा, गर्वाचं घर नेहमी खाली असतं. शेराला सव्वाशेर मिळणार, म्हणून हा कलाकार टिकलेला आहे. आणि मला म्हणतो तुझा अभ्यास आणि तुझ्या गुरुचा अभ्यास चाकावर फिरवतो बुवा, तुझ्या चाक पोटावर फिरवीन मी. हा, इथपर्यंत पोहोचलेला आहे, पोटावरून फिरवीन. आणि त्या गाड्याची बुवा कुरुक्षेत्र ज्यावेळेस बलरामान ते नांगरान आकारणी केली त्या कुरुक्षेत्राची, त्याच्या नादास लागला तर बुवा तुझा निकाल. हे मराठी भाषेत सांगतो. म्हणून हा देवेंद्र झिमनच्या बापाने मला जी विद्या दिली त्या विद्येत अजून वावरलोय. म्हणून मला काय म्हणायचे बघा.
अरे या गाढवाला गुळाची चव कधी कळणार नाही. शेवटी येशील वाजे बुवा तू या पुरुषाच्या पायी. अरे काय गाले, अरे काही काले काही गेले. अरे कोणाची या देवेंद्र समोर शिजलीच नाही. आणि बापाची इच्छा माझ्या म्हणून तुला आजपर्यंत बुवा कुठच्या शब्दानं झोंबलीच नाही. म्हणून काय म्हणायचंय मला बघा, हे होते तुझं ना माझं लगीन ग, मग माझं मी बघीन ग. बुवा काय म्हणतो बघा, गेला तर मग जा, कोणतरी सांगील झिमन बुवा काहीतरी म्हणलं म्हणून वाईट बोलणार नाही. करू नको तू झगडे, सावकाश घेऊया, तुझं पडेल उघडे. करू नको तू झगडे, तुझं पडेल उघडे. अरे कोण तुझा बाप आणि तू कोणाचा बाप ए वाजे, सांग कोण तुझा बाप कोणाचा पाप या कळू दे जगाला. अरे एका रात्रीत घोटाला काय केला, तुला लग्नाआधी काढला. एका रात्रीत घोटाळा काय केला, याला लग्नाआधी काढला.
घोटाळा काय केला, काढला, एका रात्रीत घोटाळा काय घडला, लग्नाआधी कोणी काढला.
झगडे तुझे उघडे, तुझगडे तुझ पडेल उघडे. अरे कोण तुझा बाप कोणाचं पाप कळू दे जगाला. कोण तुझा बाप कोणाचं पाप कळू दे जगाला. एका रात्रीत प्रकार काय घडला,
याला लग्नाआधी काढला, एका रात्रीत प्रकार काय घडला, लग्नाआधी कोणा काढला, एका रात्रीत प्रकार काय घडला, लग्नाआधी तुला काढला.
हा बुवा म्हणाले परत की शास्त्र पुराण बुवा शिका, भरपूर शिकण्यासारखं आहे. ग्रॅज्युएशन झालं म्हणजे तुम्ही मोठे नव्हे, नाही चिरडून काढीन मी. आज सांगतो इथं अजून एक छोटा मुकडा देवे बुवा ना. आत घालीन तंबोरा लवकर घे, आत घालीन तंबोरा काय बघतोस वाकून, अरे काय बघतोस वाकून, काय बघतोस वाकून, माझी पोरं ही वाजवतील हे वाजा तुझी खोलून ठोकून, माझी पोरं ही वाजवतील वाजा तुझी खोलून ठोकून.
माझी पोरही वाजवतील वाजा तुझी खोलून ठोकून, माझी पोरही वाजवतील वाजा तुझी खोलून ठोकून.
खाली बघतोस वाकून काय ठेवलंय झाकून, खाली बघतोस वाकून काय ठेवलंय झाकून, काय ठेवलंय झाकून, काय ठेवलंय झाकून,
माझी पोरही वाजवतील वाजा खोलून ठोकून, माझी पोरही वाजवतील वाजा खोलून ठोकून, माझी पोरही वाजवतील वाजा खोलून ठोकून.
अरे बुवा माझी पोरं ही वाजवतील तुझी खोलून खोलून. ढोलकी, आमच्या ढोलकीचा नाद बघा, तर बुवाचं पत्र वाजवत होतं. असू दे. हे सांग राधे सांग का बावरली, चला. अग सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू गरंगली, हो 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 हे हे हे. देरे ना देरे ना देरे ना देरे ना. अग सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू गरंगली, हो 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 हा हा हा.
सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बाग जडली. सांग राधे सांग का बावरली, कृष्ण सख्याची बाग जडली. प्रेमरंगी तू रंगली, हो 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 हे हे हे.
प्रेमरंगी राधा रंगली, हो हो हो, प्रेमरंगी राधा रंगली, हो हो हो, प्रेमरंगी राधा रंगली, हो हो हो.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक तुषारदादा माई यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. मित्रांनो, या ठिकाणी छोटीशी भैरवी गातो. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडारो विला वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडारो विला, या विठूचा गजर हरी नामाचा विला,
विठूचा गजर हरी नामाचा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.